सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की येणारी पोलीस भरती, जी नवीन पोलीस भरती आहे, या पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नवीन लाखो विद्यार्थी तयार करतील. त्याच पद्धतीनं काल ज्या अधिसूचना आलेल्या होत्या त्याच्यामध्ये तब्बल 5-5 सेंटीमीटर सूट दिल्यामुळं ह्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीमध्ये जवळजवळ महाराष्ट्रातील 1 लाख मुलं ही इन होणार त्याची नोंद घ्यायची आहे म्हणून मी काल सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीनं ही जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा ही वारंवार वाढण्याचे संकेत महाराष्ट्र शासनानं परत परत दिलेले आहेत. कारण की याच्यामध्ये विविध विद्यार्थी जे या संकल्पेपासून हे लांब आहेत यांना परत इन करायचं काम महाराष्ट्र शासन करत आहे. जसं की STतली काही विद्यार्थी विद्यार्थिनी, काही महिन्यापेक्षा सगळ्याच मुलांना सूट दिले 5-5 सेंटीमीटर. आणि त्याच पद्धतीनं आदिवासी विभाग जो लांबला गेला आहे या पोलीस भरतीपासून किंवा विविध भरतीपासून, या मुलांसाठी सुद्धा तब्बल 5-5 सेंटीमीटर सूट दिलेली आहे. आता ह्यांचा डिसॲडव्हान्टेज मी सांगितलेला आहे, ॲडव्हान्टेज सांगितलेला आहे. ॲडव्हान्टेज म्हणजे काय की त्यांना फायदा काय झालेला आहे, तर ॲडव्हान्टेज अशा पद्धतीने झाला आहे की त्या ज्या घटकातील मुलं आहेत त्यांना मात्र 100% पोलीस भरती देता येणार. पण या मुलांनी उद्या पोलीस भरतीमध्ये जसं आपल्या कायमच्या नियमानुसार जर कट ऑफ जर ओपनचं मारलं तर ओपनच्या जागा ह्या जाणार, लक्षात ठेवायचं. समजा 1 लाखपैकी 200 आपल्या रेग्युलर भरतीमधल्या 200 जागा जर ओपनला असतील फॉर एक्झाम्पल, तर यातल्या 15-20 जागा ह्या ह्या मुलांना 100% जाणार याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच ओपनची मुलं याच्यातून बाहेर पडणार, लक्षात ठेवायचं, कारण की नियमच आहे तो. काल विश्लेषण पूर्ण दिलेलं आहे, ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज. आजचा विषय अशा पद्धतीनं आहे की पोलीस भरती करत असताना, नवीन पोलीस भरती करत असताना सर कोणकोणती पात्रता आहे, माझं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, की सर मी 10वी पास आहे मी फॉर्म भरू शकतो का, मी 12वी पास आहे मी फॉर्म भरू शकतो का, मी पदवी आहे मी फॉर्म भरू शकतो का, मी सेकंड इयरला फॉर्म भरू शकतो का, मी 12वीचा पेपर आता देत आहे सर तर आताच्या पोलीस भरतीमध्ये मी फॉर्म भरू शकतो का, किंवा इतर ज्या का सूचना आहेत किंवा इतर जे नियम आहेत, जवळजवळ 8 ते 9 नियम आहेत, ते पूर्ण विश्लेषण सांगणार आहे. जर 7वी पास जरी असाल तरीसुद्धा फॉर्म भरता येतो, पण ते कुठल्या कॅटेगरीसाठी हे पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज मी सांगणार आहे. सो विनंती करतो व्हिडिओ शेवट पण बघा, कारण की पूर्ण इन्फॉर्मेशन ह्याच्यामध्ये दिलेली असणार आहे. ठीक आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, लगेचच चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढं अशीच अपडेट तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. तर बघूयात की कशा पद्धतीने एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजेच शैक्षणिक पात्रता आहे. कारण की विद्यार्थ्यांचे खूप मेसेज होते की सर मी 12वीला बसलो आहे, आता मी पात्र होऊ शकतो का, मी 10वीला फॉर्म भरला आहे, आता मी पात्र होऊ शकतो का, आमच्या आता पेपर होणार आहे त्याच्या आधी भरती पडली तर पास होऊ शकतो का, किंवा आम्ही फॉर्म भरू शकतो का, असे विविध प्रश्न त्यांचे होते. तर आता पूर्ण विश्लेषण बघायचं आहे, जवळजवळ 6 ते 7 घटक आहेत, ते पूर्ण विश्लेषण तुम्हाला मी आता सांगणार आहे. शैक्षणिक अर्हता म्हणून सांगतोय, जे महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम असतात त्याच्यामध्ये जे काय पात्रता दिली असते तीच पात्रता तुम्हाला सांगणार आहे. ऑदर इकडचे तिकडची काही सांगणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. जी ऑफिशियल ऑथेंटिक आहे तीच तुम्हाला मी सांगणार, लक्षात ठेवायचं सेवा प्रवेश नियमानुसार.
पहिली अट अशा पद्धतीनं आहे, महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळे अधिनियम 1965 सन 1965चा महाअधिनियम 41 अन्वये प्रस्थापित केलेल्या विभागीय मंडळाकडून घेण्यात येणारी उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच तुमची 12वी किंवा शासनाने या परीक्षेस समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. काल तुम्हाला उच्च माध्यमिक म्हणजे 12वी, 12वीमध्ये परत प्रश्न येतात मुलांचे, एवढं सांगू सुद्धा की सर मी आर्ट्स आहे, मी कॉमर्स आहे, मी सायन्स आहे. तिन्ही फॅकल्टीच्या मुलांनासुद्धा फॉर्म भरता येतात याची नोंद घ्यायची आहे. समजलं? पहिला मुद्दा क्लिअर झाला. त्याच पद्धतीनं 12वी समान, समतुल्य किंवा समकक्ष अशी जी मुलं आहेत, मुली आहेत, यांनासुद्धा पोलीस भरतीसाठी फॉर्म भरता येतात याची नोंद घ्यायची आहे. आता बघूया ते कशा पद्धतीनं आहे. शासनाने या परीक्षेत समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मी ब्रॅकेटमध्ये काय दिले बघा, राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच CBSE 12वी परीक्षा या दोन्ही परीक्षा या राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वी इयत्तेच्या परीक्षेशी समकक्ष आहे त्याची नोंद घ्यायची म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच जे काही राष्ट्रीय मुक्त विद्यालय इकडून ज्यांची 12वी झालेली आहे किंवा नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच CBSEकडून ज्यांची 12वी झालेली आहे अशी मुलंसुद्धा या परीक्षेसाठी पात्र असणार आहेत किंवा या भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी पात्र असणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी, तीन गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहेत. तसेच 12वी इयत्तेच्या परीक्षेशी समकक्ष बाबतचे गृह विभाग शासन पत्र क्रमांक त्यांनी दिलेला आहे. त्या पत्रामध्ये दिनांक 29/7/2005 व त्यानंतर वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार ज्या काही अटी शर्ती दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाचून परत एकदा बघायच्या आहेत. तरीसुद्धा मगापासून ज्या गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र शासनाचीच म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्ड 12वी पास, त्याच्यामध्ये कोणतीही फॅकल्टी असू दे, आर्ट्स असू दे, कॉमर्स असू दे, सायन्स असू दे, या तिन्ही घटकातील मुलं फॉर्म भरू शकतात याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ नवी दिल्लीचं जे सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा हे 1, 2 आणि CBSE school 3 असे सुद्धा या विविध एज्युकेशनमधून ज्यांचं 12वी झाले त्यांना लक्षात ठेवायचं, आपल्या पोलीस भरतीचा हा फॉर्म भरता येतो याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, एकदम क्लिअर झाला पहिला नियम. दुसरा नियम त्यांनी जे मगाशी सांगितले की समकक्षेबद्दल किंवा समतुल्य अर्हता म्हणजे काय ते सुद्धा आपल्याला रीड करून दाखवणार आहे, लक्षात ठेवायचं. पहिली गोष्ट वरती तुम्हाला सांगतोय की तुमचं फॉर्म भरायच्या अगोदर मला वारंवार विद्यार्थ्यांचे, मुला-मुलींचे मेसेज येतात की सर आम्ही आत्ता 12वी परीक्षा देणार आहे, आमची फेब्रुवारी मार्चला परीक्षा आहे, आमचा निकाल मे जूनला लागेल, तर आम्ही फॉर्म भरू शकतो का? तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. कारण की याच्यामध्ये कुठेही दिलेलं नाही की 12वीला जे प्रवेश घेतलेत, जसं MPSC सांगते की डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला तुम्ही जर असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकताय, पण डॉक्युमेंट चेकिंगपर्यंत तुम्हाला तुमची डिग्रीचं मेन सर्टिफिकेट जे काय असेल ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला रेडी ठेवायला लागणार, तर आणि तरच तुम्ही फॉर्म भरू शकता या अटी आणि शर्तीवरती. तसं पोलीस भरतीला दिलेलं नाही आहे आणि तसा नियमसुद्धा नाही आहे. जर तुमची 12वी आता सुरू असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. जर परीक्षा किंवा जर भरती ही आता डिसेंबरला जर पडली किंवा डिसेंबरच्या अगोदर आता या 5-6 दिवसामध्ये पडली तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. जर तुमची भरती डिसेंबरनंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलनंतर पडायला सुरू झाली तुमच्या परीक्षेच्या नंतर, तरीसुद्धा फॉर्म भरत असताना तुम्हाला 12वीचे मार्कलिस्ट वगैरे मार्क जमा करायला लावले तर मग तुम्ही कोणत्या पद्धतीनं, तुमच्याकडे मार्कलिस्टच नाही, तुम्ही पास आहे की नापास तुम्हाला माहीतच नाही, तर तुम्ही फॉर्म कोणत्या धर्तीवरती भरू शकाल, हा एक विषय लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. दुसरी गोष्ट, आधीसारखं 10वीवरती ही परीक्षा देता येत नाही किंवा ह्याला फॉर्म भरता येत नाही, याची अर्हता वाढवून आता 12वी पास केलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो 10वीवरती अगोदर होतं पण ते कॅन्सल करून 2 वाढवलेले आहेत प्लस एज्युकेशन लेवल, याच्यामध्ये 12वी पास असणं गरजेचं आहे. टक्केवारीची अट परत एक प्रश्न असतोय, सर टक्केवारीची अट काय आहे का? नाही, तुमची कमीत कमी तुम्ही पास पाहिजे फक्त, त्याला क्लास 1, क्लास 2, क्लास 3 वगैरे असा काही दर्जा नाही आहे, श्रेणी वगैरे काही विषय नाही आहे, तुम्ही फक्त 12वी पास पाहिजे, कोणतीही फॅकल्टी असू दे आणि कोणतेही समकक्ष जे अर्हता आहे, जसे की 12वी समान, जसं की ITIची काही फॅकल्टी आहेत, त्याच पद्धतीने डिप्लोमा जो असतो आहे, 10वीनंतरचे 3 वर्ष डिप्लोमा जो असतो, ज्यांचा डिप्लोमा झाला आहे त्यांनासुद्धा याच्यामध्ये फॉर्म भरू शकताय, पण डिप्लोमाचे तिन्ही इयर कंप्लीट पाहिजे लक्षात ठेवायचं आणि फायनल रिझल्ट तुमच्या हातात पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला फॉर्म भरता येतो. ठीक आहे, हे झालं थोडक्यात पहिलं जे पॅराग्राफ झालं त्यातलं समकक्ष अर्हतेबद्दल थोडक्यात तुम्हाला नियम सांगितलं. आता दुसरा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये समतुल्य अर्हतेमध्ये दिलेला आहे, काय दिलेलं आहे आपल्याला आता बघायचं आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हा एक प्रश्न सर्वांचा असतोय, सर माझं YCMमधनं ग्रॅज्युएशन झालं आहे, माझं हे झालं आहे ते झालं आहे, तर त्या मुलांना सूचना बघा. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला वा यशवंतराव मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार, शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे 20/5/2021, म्हणजे ज्यांचा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला आहे किंवा यशवंतराव मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला आहे, असे उमेदवार या भरतीसाठी फॉर्म भरू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर परत समकक्ष अर्हतेबद्दल दुसरा नियम काय सांगतो बघूया. विद्यापीठे, मानवी विद्यापीठे, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका समकक्षता महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्याकडील क्रमांक दिलेला आहे. यातील जी मुलं असतील बघा, परत सांगतोय, विद्यापीठे, मानव विद्यापीठे, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका समकक्षाबद्दल. आता हा जो विषय आहे तो महाराष्ट्र शासनाची उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून ज्यांनी परमिशन घेतलेले आहे, व्यवसाय ज्याच्यामध्ये विद्यापीठे आणि मान्य विद्यापीठे आणि ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाकडून परमिशन घेतलेले असतील, याच्यातून ज्याच्याचे विविध कोर्सेस झालेले असतील ज्या विद्यार्थ्यांचे वगैरे, तर तीसुद्धा विद्यार्थी या पोलीस भरतीसाठी पात्र होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. दुसरा रूल का आला? तिसरा रूल समकक्ष अर्हतेबद्दल. व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने 2 वर्षे कालावधीच्या अभ्यासक्रमांच्या उच्च शिक्षणासाठी 2 स्तराची समकक्षता निश्चित केलेल्या. बघा काय म्हणतोय, समजा 10वीनंतर ITI सारखं 2 वर्षाचे काही कोर्सेस आहेत, असे कोर्सेस जे असतील त्याचं सांगतात. परत सांगतोय, व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने 2 वर्ष कालावधीच्या अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी 2 स्तराची, 2 स्तर म्हणजे जसे की 12वी असते 2 स्तरामध्ये, 11वी आणि 12वी हे 2 स्तर होतात, लेवल होतात एज्युकेशनच्या, त्याच पद्धतीनं 2 स्तराची समकक्षता निश्चित केलेली आहे. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्याकडील त्यांनी नंबर दिलेला आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक पण दिलेला आहे. असे जे विद्यार्थी असतील 2 स्तराची, जे शॉर्ट कोर्सेस वगैरे आहेत 2-2 वर्षाचे, मग ते युनिव्हर्सिटी लेवलला असतील किंवा मग ITI लेवलला असतील, मग डिप्लोमा लेवलला असतील आणि कुठल्या पण लेवलला असतील, असे जे कोर्सेस असतील ज्यांनी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण व उच्च तंत्रज्ञान शिक्षण अशा ह्याच्याकडून विभागाकडून परमिशन घेतलेले असेल, अशा विद्यार्थ्यांना म्हणजे 12वी समानच पकडले जाते, समतुल्य कक्ष अर्हतासुद्धा पकडले जाते. असे विद्यार्थी यासाठी फॉर्म भरू शकतात पोलीस भरतीसाठी, याची नोंद घ्यायची आहे. हे झाले 3 नियम. <clears throat> चौथा नियम काय सांगतो बघूया. <clears throat> Diploma in mechanical engineering Maharashtra शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे. च्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा शिक्षण यांच्याकडील पत्र पण दिलेलं आहे. SSC व त्यानंतर वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयानुसार यातील जी मुलं असतील ते सुद्धा फॉर्म भरू शकतात. म्हणजेच डिप्लोमा, जसं मगाशी सांगितलं तुम्हाला मी, डिप्लोमा हा 10वीनंतरचा 3 वर्षाचा कोर्सेस असतात, लक्षात ठेवा. आणि ते 3 वर्षाचे कोर्सेस जे आहेत ते तुमचे कंप्लीट असणं गरजेचं आहे. आणि ते जर असतील तर तुम्हाला फॉर्म भरता येतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे झालं 4 समकक्ष अर्हतेनुसार नियम. आता पाचवा बघूयात, माजी सैनिकसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि सहावासुद्धा खूप महत्त्वाचा आहे की ज्याच्यामध्ये 7वी जरी पास असला तरीसुद्धा फॉर्म भरू शकतात. ते कुठले घटकसुद्धा आपण पुढे बघणार आहोत. पहिला माजी सैनिकबद्दल काय विषय बघूया. माजी सैनिक 15 वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्यांच्या बाबतीत नागरी परीक्षा इयत्ता 10वी उत्तीर्ण किंवा IASC जे आहे त्यासाठी, म्हणजेच Indian Army Special Certificate of Education प्रमाणपत्र व 15 वर्षे सैनिकी सेवा पूर्ण नसलेल्यांच्या बाबतीत इयत्ता 12वी परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. ज्या एक्समॅनचं 15 वर्षे सेवा कालावधी पूर्ण केलेला आहे आणि त्यांच्याकडे डिस्चार्ज सर्टिफिकेट आहे, असे एक्समॅन ज्यांचं एज्युकेशन 10वी पास जरी असेल तरीसुद्धा ह्या पोलीस भरतीसाठी ते फॉर्म भरू शकतात. ज्या एक्समॅनचं किंवा ज्या माजी सैनिक असतील त्यांचं जर 15 वर्षाचं जर त्यांनी कालावधी पूर्ण केली नसेल सैनिकीसाठी तर त्यांना कमीत कमी 12वी पास असणं गरजेचं आहे. म्हणजेच काही एक्समॅन जे आहेत ते 10 वर्ष सेवा कालावधी, 11 वर्ष, 12 वर्ष त्यांची जी कालावधी असेल ते पूर्ण करून बाहेर पडतात. पण कमीत कमी 15 वर्ष जर पूर्ण असेल तर त्यांना अट दिलेली आहे की तुम्ही 10वीवरती फॉर्म भरू शकताय आणि ज्यांचं 15 वर्ष पूर्ण नाही अशांसाठी कमीत कमी 12वी पास पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ही झाली माजी सैनिक बद्दल. आता खूप महत्त्वाचं आहे की 7वी पासवरती कोण फॉर्म भरू शकतंय. सहावा मुद्दा आहे, नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतूद शासनाने घोषित केलेल्या नक्षलवादी भागातील रहिवासी असलेल्या अनुसूचित जमातीचे उमेदवार, नक्षलग्रस्तमधील जे अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षलवादी विरोधात कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेल्या पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुले असलेले उमेदवार जे इयत्ता 7वी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत ते भरतीकरता पात्र ठरतील म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यांचं 7वी पास झालेले आहे नक्षलग्रस्त भागामध्ये, जे मगापासून तुम्हाला 2, 3, 4 अटी सांगितलेल्या आहेत, असे जे पुरुष असतील त्यांचे जे मुले असतील त्यांना याच्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. परत सांगतोय, नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतूद शासनाने घोषित केलेल्या नक्षलवादी भागातील रहिवासी असलेले, पहिली गोष्ट म्हणजे नक्षलवादी तिथले रहिवासी पाहिजे. दुसरी गोष्ट, नक्षलवादीमधील अनुसूचित जमातीचे उमेदवार, फक्त अनुसूचित जमातीचे उमेदवार पहिली अट. दुसरी अट, किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये जे नक्षलवाद्याचे चकमकी होतात त्या चकमकीमध्ये हल्ल्यामध्ये अथवा नक्षलवादी विरोधात कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेले, एक तर त्यांचा मृत्यू व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ते त्यांना जखमी किंवा त्यांचं वेगळ्या पद्धतीनं गंभीर जखमी झालेले किंवा मृत झालेले पोलीस बातमीदार, ओके. त्याच पद्धतीनं पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुले असलेले उमेदवार जे इयत्ता 7वी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत ते फक्त ह्या भरतीसाठी पात्र असू शकतात. कमीत कमी त्यांचीसुद्धा अट अशी आहे की त्यांना 7वी पास असणं गरजेचं आहे. आता हे झालं सगळा विषय की पोलीस भरतीसाठी कमीत कमी जे 12वी पास आहे आणि त्याच्या समतुल्य अर्हता म्हणून जवळजवळ 6 पॉईंट मी तुम्हाला वाचून दाखवलेले आहेत, पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. हे झाला हा विषय. आता याच्यानंतर अनेक प्रश्न आहेत मुलांचे की सर मी BA first इयरला आहे, BSc first इयरला आहे, BCom first इयरला आहे, BCSला आहे किंवा MBAला आहे, हे आहे ते आहे. तुमचं काही पण असू दे, कमीत कमी 12वीनंतरचं हायर एज्युकेशन किती पण लेवलचं असू दे, PhD असू दे, तुमचं लॉ असू दे आणि तुमचं काही पण असू दे, तुमचं काही पण सगळे डॉक्टरेट असू देत, मग तो गेल्या वेळी तुम्ही मुंबई पोलिसात 150-200 मुलांनी जे हायर एज्युकेटेड आहेत, वकील, डॉक्टर यांनीसुद्धा पोलीस भरतीला फॉर्म भरलेला होता, हे मात्र सगळ्यांना माहीत आहे. तर फॉर्म भरण्यासाठी पात्र असणारा याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्यांचं हायर एज्युकेशन आहे त्यांनी कुणीही विचारू नका. ॲड पडले रे पडले तुम्ही फॉर्म भरायला घ्या, पण ज्या मुलांचं फक्त 10वी पास आहे हे फॉर्म भरू शकत नाहीत आणि जे मुलं 12वीला ॲडमिशन घेतलेलं आहेत आणि त्यांचे फायनल पेपर राहिलेले आहेत अशी मुलंसुद्धा फॉर्म भरू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. कमीत कमी तुम्ही 12वी पास पाहिजे, टक्केवारीची कोणत्याही पद्धतीने अट नाही आहे. आणि 12वी समान जे समतुल्य अर्हता आहेत, जसं की शॉर्ट कोर्सेस वगैरे आहेत, युनिव्हर्सिटी लेवलला आहेत, ITIला पण आहेत, डिप्लोमाला पण आहेत आणि विविध शैक्षणिक संस्थांमध्ये ज्यांनी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून परमिशन घेतलेले आहेत असे 2 स्तरीय कोर्सेस जे आहेत ती मुलं पास झालेले असतील तर आणि तरच त्याच्यासाठी फॉर्म भरू शकतात, अदरवाईज ती फॉर्म भरू शकणार नाहीत. मग ते मुलगा असू दे, मुलगी असू दे, कुणी असू दे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुलांचे प्रश्न होते की सर पोलीस भरतीसाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते कोणत्या पद्धतीने लागणार, कोणत्या घटकातील लागणार वगैरे वगैरे. तर 100% तुम्हाला ह्या विषय समजला असेल की पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण जे असेल महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश जो नियम आहे त्याच्यानुसार तुम्हाला सगळं सविस्तर विश्लेषण तुमच्यासमोर आज मी मांडलेलं आहे. विषय आवडला असेल तर एक विनंती करतोय की या प्रामाणिक प्रयत्नासाठी आपल्याला ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर 2024च्या भरतीसाठी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यासाठी अतिशय प्रामाणिक प्रयत्न करणारा चॅनल आहे. मी विनंती करतोय कळकळीची की अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि अजूनसुद्धा एवढं सांगूनसुद्धा तुमचे जर प्रश्न असतील तर 100% काम करा, पहिली सबस्क्राईब करून घ्या. दुसरी गोष्ट, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 2 लिंक दिलेल्या आहेत, व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम लिंक, त्या दोन्हीवरती तुम्ही जॉईन करून घ्या. आणि तदनंतर तुम्ही मला टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करा की सर माझा असा असा प्रश्न आहे, त्याच्यावरती काय विश्लेषण असेल. गेले 2 दिवस झाले मेसेज पडायला सुरू झालेत की सर आम्ही फॉर्म भरू शकतो का, आमचं असं क्वालिफिकेशन आहे, आमचं असं आहे. तर मी त्या विद्यार्थ्यांना रिप्लाय दिलेले आहेत विथ सेवा प्रवेश नियम जो आहे ते पूर्णपणे त्यांना सेंड केलेले आहेत आणि मग त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचं आणि ऑथेंटिक चॅनल आहे, लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि टेलिग्रामवरती तुमचे प्रॉब्लेम असेल तर 100% टेलिग्रामवरती लगेचच मेसेज टाकायचा आहे, तुम्हाला योग्य विश्लेषण दिलं जाईल. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.